एक बैठक यापूर्वीसुद्धा झालेली आहे माझ्या उपस्थितीत होणारी ही पहिलीच बैठक आहे साहजिकच आहे जिल्ह्यातील शिवसेना संघटनेचं काम अधिक गतीने करणं चांगल्या पद्धतीने करणं आणि जे इतर पदाधिकारी आहेत त्यांच्या काही सूचना असतील ते ऐकून घेणं आणि पक्ष बळकट करणं ह्या उद्देश तर आहेत येणाऱ्या जिल्हा परिषदा पंचायत समितीच्या निवडणुका ह्यालासुद्धा सामोरं जात असताना कार्यकर्त्यांना तेवढा ताकदीने उभं करण्याची आवश्यकता आहे ते सुद्धा पाठबळ देण्याचं काम आजच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये होईल याबाबतचा निर्णय पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब घेतील परंतु मागच्या महिन्याभरामध्ये आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुतेक जिल्ह्यांच्या आणि मुंबईच्या पदा पदाधिकाऱ्यांच्या बैठकांचं काम चालू आहे या प्रत्येक बैठकीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं असतं आणि ते विनंती करतात पक्षप्रमुखांना कोणत्या यावेळेला ज्या निवडणुका येतील त्या स्वबळावर लढवा अशा पदा पदाधिकाऱ्यांची विनंती असते यावर जो निर्णय घ्यायचा असेल तर पक्षाप्रमुख उद्धवजी ठाकरे निर्णय घेतील <साधागाँ> शिवसेना कुठल्या पक्षामध्ये विलीन होणार कोणी बघू नये नाही त्या शिवसेनेची भाजप होऊ शकली नाही तर शिवसेनेचे काँग्रेस काय होणार आहे बघा चिपी विमानतळाची चिपी ते मुंबई ही विमानसेवा सव्वीस ऑक्टोबरपासून बंद झालेली आहे अद्यापही नारायण राणेनं त्याची जाग आलेली नाही हे सिंधुदुर्गाचं दुर्दैव म्हटलं पाहिजे खरं म्हणजे हा प्रश्न केंद्रीय वाहतूक हवाई वाहतूक मंत्र्यांना भेटून सोडवायला पाहिजे उडान अंतर्गत रिजनल कनेक्टिव्हिटी स्कीम अंतर्गत असणारी ही स्कीम पुन्हा चालू करण्यासाठी त्यांनी दिल्ली स्तरावर प्रयत्न करायला पाहिजे पण नारायण राणेंना त्याची काही पडलेली नाही आहे पैसे देऊन निवडून आलेले हे खासदार ते त्यांना लोकांच्या समस्याची जाण काय असणार आहे सईप अल्लीरसारख्या एका नेत्याच्या बाराव्या मधल्यावर चढून गुन्हेगार चढतात त्याच्यावर खुनी हल्ला करतात आणि आपली शासन व्यवस्था कायदा सुव्यवस्था झोपलेली आहे म मस्साजोगला तसं झालं परळीला तसं झालं पुण्याला तसं झालं खडकीला तसं झालं अक्का महाराष्ट्र आता ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीने काबीज करून टाकलाय काय आणि त्याला कायद्याची कोणती भीती राहिलेली नाही त्यांचं जर काम टेकडे आहे ते त्यांना काम काय नाही अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला ह्या देशामध्ये मस्साजोगच्या सरपंचाला परळीच्या सरपंचाला तुमचे भूमाफिया मारतायत आणि त्यांना जेरबंद करायला तुमचं सरकार अपयशी ठरलं आहे आणि त्याच्या बाजू घेऊन बोलणारे हे काय लायकीचे आहेत ते लोकांना दिसून येते त्यांच्या अकलेची क्यू करावा वाटते खासदारांच्या कारण वैभव नाईकांनी चिपी विमानतळाचा मुद्दा ज्या तडधारपणे मांडला त्या भा त्या भावनेची दखल न घेता घराला टाळं ठोकण्याची भाषा करणारे नारायण राणे या पृथ्वी तोलावरचा एकमेव नाकामयाब ठरलेला खासदार म्हटलं पाहिजे फोर जी सेवा त्याच वेळेला सुरू झालेली आहे एकशे पंच्याऐंशी टॉवर जे मंजूर करून घेतले तेच फोर जीचेच आहेत एक दुर्दैव आपल्या सिंधुर्गाचं की असा झोपाळू खासदार निद्रिस्त अवस्थे अवस्थेत असलेला खासदार नारायण राणेंच्या रूपाने सिंधुर्गाला जेलल्याला मिळालेला आहे